आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज आज निर्धारित वेळेच्या 2 दिवस आधी संस्थगित करण्यात आलं. गेल्या महिन्यात 22 तारखेला सुरू झालेलं संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपर्यंत चालणार होतं. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीची नीट PG परीक्षा लांबणीवर टाकण्याची मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. ही परीक्षा येत्या रविवारी 11 ऑगस्ट रोजी होणार आहे. या परीक्षेकरता अनेक उमेदवारांना त्यांच्या राहत्या ठिकाणापासून दूरवरची किंवा अतिशय गैरसोयीची केंद्र मिळाली असल्याचं याचिकेत म्हटलं होतं. परंतु या कारणासाठी सुमारे 2 लाख परीक्षार्थींचं भविष्य पणाला लावता येणार नाही, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पीठानं स्पष्ट केलं. घरोघरी तिरंगा या अभियानात राज्यातील सर्व स्तरातील नागरिक सहभागी होत आहेत. अनेकांनी आपल्या घरी तिरंगा ध्वज फडकावला असून समाज माध्यमांवरही तिरंग्याचं चित्र लावलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीसह विविध क्षेत्रातील मान्यवर यात सहभागी झाले आहेत. आंबेडकरी लोकशाहीर वामनदादा कर्डक साहित्य प्रबोधिनी नागपूरद्वारा आयोजित वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त गीत वामन या काव्यमय कार्यक्रमाचं आयोजन शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता विमेन्स विंग फिटनेस, काशीनगर इथं करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाच्या 64व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून ग्रामीण भागात यशस्वी उद्योग करणाऱ्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी ग्रामोद्योग भरारी पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. या पुरस्कारांचं वितरण 13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई इथं करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाचे सभापती रवींद्र साठे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी R. Vimala यांनी दिली. यात गोंदिया येथील श्रीकांत येरणे यांना तृतीय पुरस्कार तर अमरावतीच्या उज्ज्वला चंदन यांना उत्तेजनार्थ पुरस्कार जाहीर झाले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.